लोककल्याण मानवी सामाजिक संस्थेचा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. आज मी मोडगाव येथे आलो आहे आणि मोडगावातील काही स्थानिक कामगार आहेत, यांनी वापीमध्ये संध्या ॲग्रो कंपनीमध्ये एक महिना पूर्ण काम केला, परंतु जो ठेकेदार होता त्या ठेकेदारांनी यांचा महिनाभरचा पगार दिला नाही. आज 3 महिने झाले तरी यांचा पगार दिला नाही आणि यांनी स्थानिक लोकांना संपर्क केला पण कोणी ते मदत करायला पुढे येत नाही. आणि हे लोक आपल्या संस्थेकडे आलो आहे आणि आम्ही संस्थेकडून मी आश्वासन देतो काय यांचा पगार जो आहे महिन्याचं वेतन आम्ही त्यांना काढून देऊ त्या ठेकेदाराकडून. त्यांना आम्ही 2 दिवस फोन केला पण त्यांनी आम्हाला काही रिस्पॉन्स दिला नाही. परंतु जर समजा त्यांनी आम्हाला <clears throat> यांचा पगार दिला नाही तर आम्ही त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करू आणि पुढची कारवाई करू. नाहीतर आम्ही संध्या ॲग्रो कंपनी इथे मोर्चा नेऊ, तिथे आंदोलन करू आणि यांचं जे काय वेतन आहे महिनाभरचं ते आम्ही त्यांना देऊ असं. आता मी ताईला विचारतो, ताई तुम्ही सांगा का तुम्ही किती दिवस काम केले आणि काय?
हा हा आम्ही एक महिना काम केलं, काय नाही, एक महिना काम केलं. आम्हाला तर 3 महिने झाले, आम्हाला त्यांनी आता पगार दिला नाही, आम्ही पुढे चालायचेत ना, आम्ही मोर्चा घेऊन जाणार काय नाही.
हां हां.
हा, तो काय म्हणतो 10 तारीख, 12 तारीख, 30 तारीख, 20 तारीख आम्हाला फसवतात.
आणि
तारीख आणले आले तिथेच ना,
हा, आम्हाला तो दे नाही.
आणि तुम्ही म्हणजे 24 तास तिथे राहायचे ना?
हा हा, 24
24 तास राहायचे.
तिथेच राहायचं ना.
तास इथेच राहायचे, तिथेच खाना पाना बनवायला खर्ची पण देतो नाही, 100 रुपये देतो.
हो हो हो
100 रुपयाने काय होतो, काय नाही येतो ना.
हो, बरोबर.
असं करून आम्ही किती तिथं त्रास करायली. आम्हाला तो किती किती वरती 3 मजल्याची बिल्डिंग वरती चढायचं, डेवायचं, काम करायचं.
हो.
7 वाजेपर्यंत सांगताय तुम्हाला यो देतो ते देतो, पण काही नाही देतो नाही. एवढी आम्ही त्रास केली, आम्हाला काही तो देतो नाही.
आणि मी तुम्ही पुढे राहतो 2 दिन काय घ्या ना तुम्ही, या या नाही काय नाही तुमच्या.
या नाही ना तुम्ही
अरे मग तुमच्या कसं तर
काम करून ना.
यो आहे.
हा मी तुम्हाला विचारतो, त्या कंपनीचं नाव काय आहे?
संध्या कंपनी.
संध्या ॲग्रो केमिकल कंपनी.
हां हां.
हां. आणि जो ठेकेदार आहे त्याचं नाव काय आहे?
जगदीश पटेल.
जगदीश पटेल. आणि तो कुठे राहतो?
दमन.
दमणला राहतो.
हां.
आणि तुम्ही किती दिवस काम केलं तिकडे?
एक महिना.
एक महिना काम केलं.
हां.
आणि तुम्हाला एक पण पैसा दिला नाही त्यांनी.
नाही.
आणि काय सांगतो तुम्हाला तो?
खर्ची मागायला जातो तर 100 रुपये काढून दाखवतो.
100 रुपये काढतो. आणि तुम्ही काय पगार ठरवला होता?
पगार आमचा 800 रुपये.
800 रुपये.
800 रुपये होता.
हा, तो मिस्त्री ना.
मिस्त्री.
हो काय, म्हणजे 800च्या हिशोबाने महिनाभरचा पगार काय आहे ते त्यांनी द्यायला पाहिजे, पण यांच्यावर अन्याय झाला आहे. तर मी अशी मागणी करतो कंपनीकडून किंवा इतर कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याकडून यांचा जो वेतन आहे ते तुम्ही भरून द्यावं असं करून, कारण हे आता जून महिना आला आहे, पावसाचा दिवस आहे आणि यांच्याकडे रोजगार पण नाही आणि आता यांच्याकडे पैसे पण नाही. तर कृपया करून तुम्ही यांना मदत करावी आणि ते जो ठेकेदार आहे त्यांच्याकडून पैसे काढून द्यावे, नाही तर अन्यथा आम्ही त्यांच्यावर त्या कंपनीवर आम्ही मोर्चा काढू आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करू असं. ठीक आहे, कट करा.